नमस्कार बालमित्रांनो, आपल्याला माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनेनुसार बुलढाणा जिल्ह्यातील सर्व व्यवस्था म्हणजे सर्व शाळांना सर्व विद्यार्थ्यांचे अभिप्राय खालीलप्रमाणे दिलेल्या लिंकवर नोंदवायचे आहे. त्यानुसार आपण H T T P S dot slash M A H A C M L E double T E R letter dot in slash या लिंकवर जाऊन क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम विद्यार्थ्यांचा भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. बघा, आता मी एका विद्यार्थ्याचा मोबाईल क्रमांक टाकतो. हाच मोबाईल क्रमांक परत टाकायचा आहे. त्यानंतर वर दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आपल्याला खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे. आता माझ्या वर्गातील विद्यार्थ्याचं नाव आहे, मी ते तिथं टाईप करतो. त्यानंतर शाळेचं नाव टाईप करायचं आहे. मी माझ्या शाळेचं नाव टाईप करतो. असं शाळेचं नाव टाईप झाल्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा बुलढाणा. त्याच्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. याला पुन्हा कंटिन्यू म्हणायचं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी जो अभिप्राय लिहिलेला आहे तो आपल्याला गॅलरीमधून घ्यायचा आहे. याला क्लोज म्हणायचं आणि त्याचा जो संबंधित विद्यार्थ्यांनी लिहिलेला स्वतःच्या अक्षरात जो फोटो आहे तो इथं अपलोड करायचा आहे. तर आपल्याला अपलोड इमेज यावर टिक करायचा आणि तो फोटो शोधायचा आपल्या मोबाईलमध्ये कुठे आहे.
तर तो फोटो हा विद्यार्थ्यांनी लिहिलेला हा फोटो आहे. बघा, तो मी इथं आणलेला आहे आणि त्याला सबमिट ह्या बटनावर टिक करायचं. अशा प्रकारे आपण सबमिट केलं की आपल्याला "Congratulation for submitting your photo of handwriting note successfully" असा मेसेज येतो. इथं आपलं त्या विद्यार्थ्याचा स्वतःचा हस्ताक्षरात केलेलं अपलोड करण्याचं काम संपलेलं आहे. धन्यवाद. Thank you.